पालघर जिल्ह्याच्या मुरबे येथे प्रस्तावित असलेल्या जे एस डब्ल्यूच्या मुरबे बंदरासंदर्भात आज पालघर जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने जनसुनावणी आयोजित केली. या जनसुनावणीला पंचावन्न गावांमधील सहा हजारपेक्षा जास्त ग्रामस्थांनी हजेरी लावली. पालघरच्या जिल्हा क्रीडा संकुलाजवळ ही जनसुनावणी पार पडली असून या जनसुनावणीत स्थानिकांनी या बंदराला तीव्र विरोध दर्शवलाय. हे बंदर झाल्यास मुरबेसह परिसरातील शेतकरी आणि मच्छीमारांवर उपासमारीची वेळ ओढवणार असून हे बंदर कदापि होऊ देणार नाही अशी आक्रमक भूमिका या जनसुनावणीत ग्रामस्थांकडून घेण्यात आली. ही जनसुनावणी बेकायदेशीर असून रद्द करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या जनसुनावणीसाठी बाराशे पेक्षा जास्त पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
मी जयश्री भूपे पाटील भूपेंद्र पाटील काही प्रश्न विचारते. हे वाढवण बंद झालं तर बाहेरच्या बोटी येतील, आमच्या कोली लोकांच्या पोटावर पाय येईल.
मी सचिन गणेश लोखंडे, आलेवाडी गुंदवली गावचा रहिवासी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया च्या प्रदेश अध्यक्ष आठ तालुका.
आम्ही काय खाणार, राहणार कुठे? तुम्ही पुनर्वसन देणार बोलता, तुम्ही नेऊन कुठे पण टाकणार. आम्ही लहानपणापासून ज्या घरात वाढलो, ज्या घरात पोरं शिकली, तुम्ही जंगलात टाकतील, उद्या कुठे पण टाकतील, आम्ही जाणार कुठे?
मॅडम, आपण ही जी जनसुनावणी घेतली आणि खरंच पूर्णतः बेकायदेशीर आहे, कारण दोन हजार बारा मध्ये झालेली जनसुनावणी नाही असताना परत जनसुनावणी घेणं हे कितपत योग्य आहे?
हा, बाहेरच्या बोटी येतील आणि आमच्या पोटावर पाय येईल. आम्ही लहानपणापासून जिथे वाढलो, खेळलो, आम्ही कुठे राहणार?
शासन कुठल्या स्तरावर काम करतं आज आमच्या लक्षात आलंय. आम्ही आज जरी ही जनसुनावणी झाली तरी आम्हाला माहिती आहे, जसं वाढवण बंदर आमच्या अंगावर रेटलं गेलं तसंच मुरबे बंदर ही रेटण्याचा प्रयत्न होईल.
आणि तुम्ही एवढा कष्टाने घर बांधलं, एवढा पैसा खर्च केला, तुम्ही कुठलं पण घर देणार, जंगलात टाकणार, मग आम्ही का कुठे पण जाऊन राहणार?
परंतु हा जनसमुदाय, हा पूर्ण स्थानिक नागरिक यांच्या जर जीवावर बेतणारा असेल तर हा प्रत्येक नागरिक रस्त्यावर उतरल्याशिवाय.
हे तुमची दादागिरी चालणार नाही. बाहेर बोट कंटेनर आले, आम्ही चिरू तुमचे कंटेनर, सुरे घेऊन कापू.
आजची ही जी जिंदाल बंदराची जनसुनावणी आहे ती जनसुनावणी बेकायदेशीर म्हणता येईल, कारण जनसुनावणीसाठी जे आवश्यक असणारा अहवाल, पर्यावरण विषयक जो अहवाल आहे तो अहवाल चुकीचा, त्रुटीपूर्ण असल्याने त्या त्या अहवालाला मान्यताच नाही आणि ते कायद्याच्या दृष्टीने चुकीचे आहे, बेकायदेशीर आहे. त्यामुळे या जनसुनावणीला कुठलाही कायदेशीर महत्त्व नाही आहे.
या बंदराला विरोध काय स्थानिकांचा आणि मच्छीमारांचा?
बंदराचा विरोध असा आहे की मुख्यतः या बंदराची गरजच नाहीये आणि हे बंदर आल्याने जे स्थानिक मच्छीमार आहेत, शेतकरी आहेत, यांना विस्थापित व्हावं लागेल. सरकार कधी कितीही म्हणत असलं किंवा कंपनी कितीही म्हणत असलं की विस्थापित केलं जाणार नाही, पण ही खोटी गोष्ट आहे. विस्थापित हे व्हावंच लागणार आहे. जवळपासची पंधरा गावं आम्हाला बा-, बाजूला जावं लागेल आणि आम्ही आमचं गाव का म्हणून सोडावं आणि कोणासाठी? जिंदाल कंपनीसाठी तर अजिबात नाही, कारण जिंदाल कंपनीने आजपर्यंत एकाही स्थानिक माणसाला नोकरीवर घेतलेला नाहीये. त्या जागी कुठली दुसरी कंपनी असती तर एक वेळ विचार करता आला असता, परंतु जिंदाल कंपनीला आयुष्यात आम्ही इकडे संधी देणार नाही आणि एकही वीट रचू देणार नाही, ही आमची खात्री आहे.
आहोत, पण ही जनसुनावणी चाललेली आहे, त्याच्यामध्ये अर्ध पब्लिक आमचं बाहेर आहे.
माझ्या हरकती पाठवल्या होत्या सदर प्रकल्पाबद्दल.
बाकी पब्लिक जे मध्ये आहे त्यांना ऐकून देत नाही की बाहेरच्या पब्लिकला पण ऐकून कसं जाणार?
पंतप्रधान कार्यालयाकडनं मला असं उत्तर आलेलं आहे की कंपनी माझ्या हरकतीबाबत मला उत्तर देईल.
या जनसुनावणी काय अर्थ आहे मग? त्यांना तर मध्ये घ्या तुम्ही, निदान मंडपामध्ये घ्या, निदान वार्ताहर लोक तरी आमच्या ऐकतील एवढं आम्ही समजतो आणि हायलाईट करतोय.
कंपनीचे अधिकारी इकडे उपस्थित आहेत का?
का विरोध काय या बंदराला?
जिंदाल कंपनीचे अधिकारी उपस्थित आहेत का?
बंदराला विरोध काय?
आम्ही शेतकरी आहेत, आमच्या शेताची वाट लागणार आहे ना, आमचे धंदे जाणार आहेत, आज जमिनी दूर जाणार आहे, आम्ही त्या एरियामध्येच पडतो आणि त्यातल्या त्यात आम्ही दोष होणार आहोत.
आहेत ना? मग त्यांनी मला अजूनही उत्तर दिलेलं नाही या बाबतीमध्ये.
ते व्हायला नको.
त्यांनीही मला त्या बाबतीमध्ये उत्तर दिलेलं नाहीये.
बाहेरचे लोक तर होणार आहेत, पण आमची स्वतंत्र तिकडे जमीन आहे, शेती आहे, घरं आहेत, त्याची सगळ्याची वाट लागणार ना.
दुसरा मुद्दा असा आहे की याच कंपनीचा जयगड येथे एक प्रकल्प आहे ह्यासारखा.